नमस्कार, मी sanjay awate. Karan-Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. परवा एक छान म्हण ऐकली. खरं म्हणजे अशा म्हणी आता फार ऐकू येत नाहीत फारशा, पण ती ऐकली आणि मला फार ती भन्नाट वाटली, फार भारी वाटली. ती म्हण अशी, सासरचा कंटाळा तिला माहेरचा सांगावा. मी म्हटलं या म्हणीचा अर्थ काय असेल? मी सहज विचार करत होतो की सासरी एखादं काम करायचा कंटाळा आहे किंवा सासरी एखादं काम मिळत नाही, होत नाही, अशा वेळी वैतागलेली सासूरवाशीन आणि तिला नेमका माहेरचा सांगावा येतो, माहेरचं बोलावणं येतं आणि मग तिला वाटतं अरे बरं झालं, नाही तर इथे कंटाळा झाला होता, आता तिकडे मला बोलावणं आलेलं आहे आणि त्यामुळे आता माझा एकूण जरा वेळ बरा जाईल. ही म्हण मला अचानकपणे आठवली ती राजश्री पाटील यांच्या निमित्तानं. राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम मतदारसंघामधून लोकसभेची उमेदवारी देण्याचा निर्णय भारतीय जनता पक्षानं घेतला, पण ती उमेदवारी असणार आहे शिंदे सेनेची. मी मुद्दाम असं म्हणतो की भाजपनं घेतला, कारण उमेदवार कुठला असावा कुठला नसावा हा निर्णय बहुतेक भाजपच घेत आहे. अदरवाईज हेमंत पाटील यांचं नाव घोषित केल्यानंतर ते मागे घेण्याची नामुष्की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आली नसती. पण हेमंत पाटलांचं नाव घोषित झालं आणि त्याच्यानंतर हेमंत पाटलांचं नाव बाजूला गेलं. पण मग हेमंत पाटील जरा दुखावले असतील, नाराज झाले असतील, मग हेमंत पाटलांना बरं वाटावं म्हणून हेमंत पाटलांची पत्नी राजश्री यांना उमेदवारी दिली गेली. पण ती कुठली? ती दिली गेली यवतमाळ वाशिमची. खरं म्हणजे मला हा मुळात प्रश्न पडला की ठीक आहे, मी हिंगोलीमध्ये हेमंत पाटलांची उमेदवारी घोषित केली, त्याच्यानंतर ती मागे घेतली गेली आणि मग समजा राजश्री पाटील यांना उमेदवारी द्यायची होती तर मग ती हिंगोलीच द्यायची. हिंगोली न देता ती उमेदवारी दिली गेली यवतमाळ वाशिमची. कारण काय? तर कारण सांगितलं गेलं, कारण राजश्री पाटील यांचं माहेर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे, नेर तालुक्यामध्ये आहे. त्या मूळच्या स्वाती महल्ले, पूर्वाश्रमीच्या स्वाती महल्ले, लग्नानंतर त्यांचं नाव आडनाव दोन्ही बदललं आणि त्या राजश्री पाटील झाल्या. हेमंत पाटील हे त्यांचे पती. खरं म्हणजे राजश्री यांनी लग्नानंतर मागच्या वेळी निवडणूक लढवली दक्षिण नांदेडमधून आणि त्या विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये राजश्री पाटील पराभूत झाल्या. पहिल्या नव्हे, दुसऱ्या नव्हे, तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या. त्यामुळे नांदेडसारखं, कारण त्यांचं होमपेज नांदेड आहे, त्या नांदेडच्या आहेत. नांदेडमध्ये ज्या राजश्री पाटील यांना निवडणूक लढवताना त्रास झाला किंवा त्या पराभूत झाल्या, त्यांना यवतमाळ वाशिमची उमेदवारी देणं यातलं लॉजिक माहिती नाहीये, पण माहेर हेच लॉजिक आहे. त्यामुळे माहेर वाशीन असणाऱ्या यवतमाळच्या स्वाती यांना आता स्वाती महल्ले त्या त्या तिकडच्या माहेरच्या त्यांना उमेदवारी दिलेली आहे. पण याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत. खरं म्हणजे अशा काही मुद्द्यांचा उल्लेख आपण यापूर्वी पण केलेला आहे. मुळामध्ये यवतमाळ वाशिममध्ये खरोखरच अशा प्रकारचा निर्णय घेताना भूमिका काय असेल भाजपची, कारण भाजपने सुचवलेलं असणार आणि भाजपनं सुचवलं की उमेदवार बदलायचा आहे, भावना गवळी नको. तर भावना गवळी या सलगपणे पाच टर्म्स खासदार होत्या. मागच्या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे भावना गवळी यांच्या विरोधामध्ये अंतर्गत पण बऱ्यापैकी थोडेसे मतभेद होते, अंतर्गत असंतोष होता, पण तरी सुद्धा भावना गवळी निवडून आल्या, चांगल्या लाख सव्वा लाख मतांना निवडून आल्या. खरं म्हणजे तेव्हा एक बंजारा उमेदवार उभे होते वंचित बहुजन आघाडीकडून आणि त्या वंचित बहुजन आघाडीच्या बंजारा उमेदवारानं जवळपास लाखभर मतं घेतली होती. आपल्याला हे माहित आहे की यवतमाळ वाशिममध्ये बंजारा मतदार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. वसंतराव नाईक वगैरे, सुधाकर नाईक हे सगळे त्याच मतदारसंघातले, त्यामुळे जवळपास लाख लाखभर मतं त्या उमेदवाराने घेतली आणि त्यामध्ये संजय राठोड यांचा वाटा फार मोठा होता असं म्हटलं जातं. भावना गवळींच्या विरोधामध्ये संजय राठोड यांनी काम केलं असावं असं तेव्हा बोललं गेलं होतं. पण आता आता संजय राठोड हे तिथले पालकमंत्री आहेत. पालकमंत्री म्हणून संजय राठोड यांना नक्कीच विचारलं गेलं असणार आणि त्यांचा पण मुद्दा असा होता की भावना गवळी नकोत. आता भावना गवळी नकोत तर उमेदवार कोण? मग पक्ष असं म्हणाला की संजय राठोडांना की तुम्ही उभे राहा. पण संजय राठोडांनी सांगितलं की नाही, मला लढणं शक्य नाहीये, पण जो कोणी उमेदवार उभा राहील त्याला माझा पाठिंबा असेल आणि त्याला निवडून आणण्याची जबाबदारी माझी आहे. त्याशिवाय संजय राठोड यांच्याबद्दल असणारे बाकी आरोप आणि सगळे जे काही कॉन्ट्रोव्हर्सी, त्यामुळे सुद्धा कदाचित संजय राठोड यांची उमेदवारी कापली गेली असावी, टाळली असावी, माहिती नाहीये. पण संजय राठोड उमेदवार नाहीत, भावना गवळी सुद्धा उमेदवार नाहीत, मग उमेदवार कोण? तर राजश्री पाटील या त्या उमेदवार. असं म्हटलं जात आहे की संजय राठोड यांनी पक्षाला शब्द दिलेला आहे की तुम्ही काळजी करू नका, राजश्री पाटील निवडून येतील याची जबाबदारी पूर्णपणे माझी आहे. आता ही जबाबदारी संजय राठोड यांनी घेतली असेल तर मुद्दा असा आहे की अर्थातच बंजारा मतं प्रामुख्यानं मिळतील राजश्री पाटील यांना, बाकीची मतं जी असतील ती तर मिळतीलच, कारण तो मुद्दा वेगळा, त्याबद्दल मी नंतर बोलतो. पण मुळामध्ये बंजारा मतं जर मिळवायची असतील तर त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आता कोण असणार हा मुद्दा होता. तर गंमत अशी की वंचित बहुजन आघाडीने उमेदवार उभा केला, उमेदवार दिला, पण नंतर अचानकपणे त्यांचा अर्ज बाद झाला, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असणार नाही. आता वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जर असणार नाही म्हणजे अर्थातच वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार ज्याचा अर्ज बाद झाला तेही बंजाराच होते, त्यामुळे बंजारा उमेदवार आता वेगळा असणार नाही. त्यामुळे संजय राठोड यांच्याकडे असणारे बंजारा मतं ही बऱ्यापैकी एकसंध राहतील, ती विभागली जाणार नाहीत असं एकूण दिसतंय. असं झालं तर जी लाखभर मतं मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या बंजारा उमेदवारांना घेतली होती ती मतं संजय राठोड यांच्या पारड्यात पडतील, म्हणजे राजश्री पाटील यांच्या पारड्यात पडतील. पण ते एवढं सोपं आहे का? याचं कारण असं आहे की तिथे खरं म्हणजे मुळात हे लक्षात घेतलं पाहिजे की तिथे ज्या प्रकारची निवडणूक आहे, आता भावना गवळी या दुखावलेल्या आहेत, भावना गवळींचे समर्थक दुखावलेले आहेत. बरं, मुळात भावना गवळींची उमेदवारी कापली गेली, पण पर्याय कोण? तर राजश्री पाटील की ज्या इथल्या नाहीतच, त्यामुळे ती नाराजी आहेच.
आता याचा फायदा कोणाला होऊ शकतो? संजय देशमुख हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. संजय देशमुख हे माजी मंत्री आहेत, त्यांनी पण बाकीचे पक्ष बघून आता ते शिवसेनेमध्ये आले उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या, ते उमेदवार असणार आहेत. जातीय समीकरण लक्षात घेता संजय देशमुख, राजश्री पाटील दोघेही मराठा पाटील आहेत. पण संजय देशमुखांना या सगळ्याचा फायदा होऊ शकतो का मतांच्या विभाजनाचा? मुळामध्ये असं आहे की भावना गवळींचे विरोधक संतप्त झाले असतील तर काही वाटेल तर झालं तरीही भावना गवळी नाहीत मग कोणीच नाही असं होऊ शकतं. पण मुळामध्ये सगळ्यात अडचणीची गोष्ट अशी आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर खरोखरच या प्रकारे आत्ता निवडणूक झाली तर राजश्री पाटील निवडून येतील असं मुळात शिवसेनेला, शिंदे सेनेला काय वाटतं? त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपला खरोखरच यांना उमेदवारी यांनी द्यावी किंवा भावना गवळी नकोत पण या चालतील. साधी गोष्ट आहे की भावना गवळींच्या नावाला विरोध प्रामुख्याने केला कोणी तर तो केला भाजपनं. त्या याचा अर्थ असा की राजश्री पाटील यांचं नाव भाजपनं मान्य केलेलं आहे, कारण भाजपच्या अप्रुव्हल शिवाय कुठलं नाव अंतिम होत नाही, भाजपच्या अप्रुव्हल शिवाय कुठल्या जागेवर कुठला उमेदवार हे अंतिम होत नाही. तर याचा अर्थ असा आहे की राजश्री पाटील या नावाला भाजपचं अप्रुव्हल आहे. ते अप्रुव्हल कसं आहे? मी मागे तुम्हाला सांगितलं होतं की मुळामध्ये हा जो मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम, त्याच्यामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये वाशिम भाजपकडे आहे, कारंजा भाजपकडे आहे, राळेगाव भाजपकडे आहे, यवतमाळ भाजपकडे आहे, दिग्रस हा संजय राठोडांचा म्हणजे शिंदे सेनेकडे आहे आणि पुसदमध्ये इंद्रनील नाईक आहेत. इंद्रनील नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्यांची भूमिका निश्चित जरी नसली तरी सुद्धा तो अपवाद वगळला तर बाकी सगळीकडे सगळीकडे महायुतीचे आमदार आहेत आणि त्यातही प्रामुख्याने भाजपचे आमदार आहेत. म्हणजे सहापैकी चार ठिकाणी आमदार भाजपचे आहेत. त्यामुळे भाजपच्या बळावर ही जागा आपण खेचून आणू शकतो असं भाजपला वाटतं का? संजय राठोड यांच्या बंजारा वोट बँकेच्या आधारावर ही जागा आपल्याला मिळू शकते असं भाजपला वाटतं का? माहिती काहीच नाहीये. पण राजश्री पाटील की ज्या यवतमाळच्या माहेरवासीन आहेत, ज्यांचं माहेर यवतमाळ आहे आणि ज्यांना सासरी लोकांनी पराभूत केलं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दक्षिण नांदेडमधून त्या उभ्या राहिल्या होत्या विधानसभेला, दक्षिण नांदेडमधून त्यांचा पराभव केला नांदेडकरांनी, म्हणजे सासरच्या लोकांनी पराभव केला पण माहेरचा मात्र सांगावा आला आणि त्यामुळे माहेरचा सांगावा आल्यामुळे राजश्री पाटील नक्कीच खुश झाले असतील. कोणी सांगावं? सासरच्या लोकांनी त्यांना नाकारलं पण कदाचित माहेरचे लोक स्वीकारतील आणि राजश्री पाटील या खासदार सुद्धा होतील. त्यामुळे हेमंत पाटलांची खासदारकी गेली तरी पण घरामध्ये खासदारकी आली याचा हेमंत पाटलांना आनंद होईल आणि एकनाथ शिंदेंनी जाहीर केल्याप्रमाणे किंवा आश्वासन दिल्याप्रमाणे हेमंत पाटलांना राज्यसभा, विधान परिषद असं काही मिळालं तर घरामध्ये आणखी दोन पदं येतील. ठाऊक काहीच नाहीये.
पण सासरचा कंटाळा तिला माहेरचा सांगावा, ही म्हण मला राजश्री पाटलांच्या उमेदवारीच्या निमित्ताने आठवली. म्हटलं जरा शेअर करावी. काय होईल यवतमाळ वाशिममध्ये? Rajashtree Patil खरोखर ही निवडणूक जिंकू शकतील का? संजय देशमुख ही निवडणूक जिंकतील का? संजय राठोड खरोखरच ते म्हणतायत त्या प्रकारे आपलं आश्वास आश्वासन पूर्ण करू शकतील का? भावना गवळींचा विरोध एवढ्या सहजपणे डावलता येईल का? असे अनेक प्रश्न आहेत. काय होईल ते आपण बघूच. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.